बुलढाणा जिल्ह्यातील दसरखेड टोल नाक्यावर अतिरिक्त पैसे उकळण्याचा प्रकार समोर आला आहे. वाहन चालकांच्या फास्टॅगमध्ये पैसे नसल्याची बातावणी करत वाहन चालकांकडून दंड स्वरूपात अतिरिक्त पैसे उकळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रकार लक्षात येताच वाहन चालक आणि टोल कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला होता. मलकापूर येथील एक वाहन चालक आपल्या कारनं मुक्ताईनगरहून मलकापूरच्या दिशेनं जात असताना दसरखेड टोल नाक्यावर त्यांच्या फास्टॅगमध्ये पैसे नसल्याची बातावणी करत तुम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले असून अतिरिक्त दंड भरावा लागेल अशी बातावणी करत वाहन चालकाकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वाहन चालक आणि टोल कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. हा वाद वाढल्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र काही वेळानंतर फास्टॅगमध्ये पैसे असल्याची बाब समोर आल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. दसरखेड टोलनाका अनेक वाहन चालकांकडून फास्टॅगमध्ये पैसे नसल्याची बातावणी करत दंड स्वरूपात अतिरिक्त पैसे उकळत असल्याचं समोर आलं. तुमच्या फास्टॅगमध्ये पैसे नाही, तुम्हाला पेनॉल्टी भरून कॅश पेमेंट करावे लागेल असे म्हणत दंड उकळण्याचा प्रयत्न करत आहे.
मनोज चव्हाण.
हाँ, मेरे को बताओ, हम यहाँ कितनी देर से खड़े हैं अभी यहाँ पर?
तर सर, तुमच्या गाडीमध्ये बॅलन्स नाही आहे ना.
कोण म्हणते नाही आहे? तू चेक कर ना आमचं हे.
वरून चेक करायला लावलं मी, त्यात बॅलन्स नव्हतं.
हां.
अरे बॅलन्स आहे ना, बॅलन्स कोण म्हणते नाही आहे?
अरे, इथे किती वेळ झाला फक्त एवढं सांग. आम्ही किती वेळापासून इथे उभे आहे?
सर, मग ट्रॉफिक तर काढायला लागेल ना माझं.
इथे किती वेळ उभे आहे फक्त तू एवढा टाईम सांग मला की किती वेळापासून आम्ही इथे उभे आहे.
हो ना, असताना मी काय म्हणतो,
अहो नाही नाही, मला सांग आम्ही फक्त किती वेळापासून उभे आहे. मी मग गडकरी भाऊला सांगतो.
मला 3 मिनटं आले, 3 किंवा 4 मिनटं.
4 मिनिटापासून इथे उभे आहे आणि तुमच्या ह्याच्यात काय झाला प्रॉब्लेम आला टेक्निकली, आमच्या कार्डमध्ये पैसे आहे की नाही ते दाखव.
आम्ही मुक्ताईनगर गेलो होतो आणि तिकडनं येताना आमचा विषय असा आला आहे की जो फास्टॅगचा विषय असतो तिथं आम्हाला लेनमध्ये ब्लॅकलिस्ट दाखवला आधी, हालाकी आमच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स होतं, ठीक आहे, आणि तेवढं की ब्लॅकलिस्ट आहे, त्याच्यामुळे तेवढं गाडी मागे घ्या, एकतर कॅश फाईन भरा. म्हटलं आमच्या फास्टॅग असल्यावर आम्ही कॅश का भरतो? त्याच्यानंतर ते बोलले की गाडी मागे घ्या, गाडी ट्रॅफिक जास्त असल्यामुळे त्यांना बोललो की जे आहे मागे ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे तुम्ही इथं चेक करा, कारण की बॅलन्स आहे. त्यांनी मशीनद्वारे चेक केलेलं नाही, मग त्यांनी गाडी मागे घेतल्या लावली आणि मागे घेतल्यानंतर मग त्यांनी सेकंड लाईनला जेव्हा घेऊन गेले तेव्हा जेव्हा आम्ही तिथं तक्रार केली किंवा त्यांच्यावर असं बोललो की बॅलन्स असल्यावर बी तुम्ही काय चेक करत नाही, तेव्हा त्यांनी त्या मुलांनी तिथून हातात जे मशीन होती त्यांनी ते चेक केलं आणि आमचा फास्टॅग क्लिअर केला. याला जवळपास 10-15 मिनिट लागले आम्हाला.